पंढरपूरच्या दिशेने निघालेल्या वारकऱ्यांचा पुण्यात मुक्काम असताना पुणेकरांनी आपल्या तन मन धनाने सेवा केली. सकाळच्या चहा, नाश्ता, जेवणापासून ते रात्री झोपेपर्यंत दिवसभरात विविध स्वरूपात ही सेवा होती. यामध्ये पायीवारी असल्याने अनेकांचे पाय दुखणे, हातपायाला मुंग्या येणे साहजिक आहे. यासाठीच अनेक वारकऱ्यांना आपल्या आयुर्वेदिक तेलाद्वारे राहत देण्याचे काम सुशांत साठे यांनी केले. मानेपासून ते पायांच्या टाचापर्यंत कोणतेही दुखणे त्यांच्या या तेलाने दूर होते असा विश्वास साठे यांचा आहे. वारकऱ्यांच्या हात, पाय, कंबर, उठता बसताना होणारा त्रास, मान हाडांचे विकार, संधिवात, आमवात, हातपायांना मुंग्या येणे, चिकनगुनिया, टाचा दुखणे आदी अनेक दुखण्यावर साठे यांचे सूर्यतेज ऑइल पाच मिनिटातच गुणकारी ठरताना दिसत होते. त्यांनी स्वतः तेलाने मालिश करून वारकऱ्यांची सेवा केली. गेल्या दहा ते पंधरा वर्षांपासून साठे यांना ही कला अवगत असल्याने अनेकांना या तेलाने चांगला फरक पडला असल्याचे त्यांनी सांगितले. या सूर्यतेज ऑइलचे कोणतेही साईड इफेक्ट नाही, तसेच नो केमिकल व पूर्णतः आयुर्वेदिक असल्याने अनेकांना तेल वापरण्याचा सल्ला देखील ते देत असतात.
दरवर्षीप्रमाणे वारकऱ्यांना माझी सेवा द्यायची खूप इच्छा असते, पण अजूनपर्यंत जी माझ्या मनामध्ये इच्छा आहे ती पूर्ण झाली नाही आहे. प्रत्येक वारकऱ्यांच्या हातामध्ये माझ्या तेलाची बाटली असावी हे माझी इच्छा पहिल्यापासून आहे, पण माझ्याकडे पैसे नसल्यामुळं पैसे नसल्यामुळे माझा प्रॉब्लेम झाला. हे मी पंधरा ते अठरा वर्षापासून करतो. जमते तेवढं मी सेवा करत असतो माझ्या पैशाने. हे माझं हे माझं ऑइल आहे, हा माझा ब्रँड आहे. आमदार, खासदार, मंत्र्यपर्यंत माझं ऑइल गेले. दुबई दुबईला देखील माझं ऑइल गेलेले आहे. फ्रान्सवर माझ्याकडे चिठ्ठी आहे. बरेच लोक हे घेतात, त्यांना चांगला फरक पडतो. तीन मिनिटामध्ये रिझल्ट आहे आणि शंभर टक्के आयुर्वेदिक आहे. गुडघे, हात हातपाय, गुडघे, मान, पाठ, कंबर, मानेपासून टाचापर्यंत कुठल्याही प्रकारची वेदना असू द्या, कुठले पॅरलाइजचे पेशंट देखील आमच्या इथे बरे झाले, पण ते आम्हाला मुलाखत द्यायला लागतात. आम्ही डॉक्टरला ते कळलं तर आम्ही आमचं ट्रीटमेंट डॉक्टर करणार नाही. पॅरलाइजचे पेशंट देखील आम्ही बरे होतात. दहा ते पंधरा दिवसाच्या आता रिझल्ट आहे, थोडंसं रिझल्ट आहे. त्यांना सांगतो, थोडं जर असेल तर तुम्ही मोठी बाटली घ्या, पहिले छोटी घेऊन जावा. गुडघे, मान, पाठ, कंबर काही असू द्या, तुम्हाला तीन मिनिटं किंवा पाच मिनिटाचा रिझल्ट आहे आणि शंभर टक्के आयुर्वेदिक आहे. तुम्हाला पाहिजे असल्यास हा माझा नंबर आहे, पोराचा नंबर आहे, तुम्ही फोन करून घरगुती मागू शकता. आम्ही तुम्हाला कुरिअरने पाठवू शकतो.
जर तुम्ही किंवा तुमच्या परिवारामध्ये अशा प्रकारच्या आजारांचा त्रास कोणाला असेल तर नक्कीच तुम्ही nine six double nine four six eight nine six eight अथवा nine one five eight three zero one two seven one या नंबरवर संपर्क करून लाभ घेऊ शकता.
मी आता सात ते आठ वर्ष आलं मी हे दिंडी करतोय आणि याच्या अगोदर माझे वडील आता पन्नास वर्ष पन्नास वर्ष वारी करतात. जवळजवळ तीस किलो पस्तीस किलोमीटर अंतर, त्यामुळं लोकांचे पाय दुखतात. आता इथं मालिश करा एक व्यक्ती आणून त्यांना ते मालिश करायला त्यांच्या त्यामुळे त्यांना आराम वाटला. अशीच सेवा आम्हाला घडू दे म्हणून.
संघ वारी करतोय आम्ही.
आणि खूप आणि पाय जरा दुखत होता, त्यामुळे आता जरा बरं वाटतंय मालिश केल्यावर.
पाय हे गोळे दुखत आहेत. दहा वर्षे झाली मी वारी करतो. आम्ही कोल्हापूरहून, कोल्हापूरहून आमचं एक वीस किलोमीटर गाव आहे.
आमचं गाव बातमी, कोल्हापूर जिल्हा, तालुका करवीर. आणि मी आता मला सहा महिन्यापूर्वी पाच हजार त्रास होता. आता मालिश केल्यानंतर मला जवळजवळ सत्तर ऐंशी टक्के फरक पडलेला आहे. आणि आता काल म्हणजे मी एकदम मेलावर होतो, पायाच्या माझ्या चालायला येत नव्हतो. वीस तीस बत्तीस किलोमीटर मी चाललो आळंदी ते पुन्हा, म्हणजे इथपर्यंत कसा तरी आलो. आता सकाळी जे मालिश आम्हाला केली आता मी, त्या मालिशला बराच फरक पडलेला आहे आणि आता बरं वाटते.
मला कमरेचा त्रास होता आणि पाय फोल्ड व्हायचा नाही. आता मी थोड्या वेळपूर्वी मालिश करून घेतली, मला बऱ्यापैकी फरक पडलेला आहे आणि thank you.
आता ही माझी अकरावी वारी आहे. हा, पाण्यामध्ये जे तुम्ही केलं, मालिश केली, त्या मला फरक पडला. नस नस दुखत होती, नस दुखत होती. त्रास म्हणजे झाले एक पाच सहा वर्षाचा त्रास आहे. माझे बरेच औषध लावले, पण ते तेवढ्यापुरतं व्हायचं आणि मी चालवायचं. पण आता हे केलं जरा मस्त वाटतंय.
आज आणि संत तुकाराम यात्रेमध्ये जे काय वारकरी येतात त्यांना एक उपयुक्त सेवा, ज्यांच्या पायाला तो त्रास होतो त्यासाठी मॉलिश सेवा ही यांना ठेवून मोफत सेवा ठेवून.
या भागामध्ये साठे कॉलनी येथे साठे कुटुंबियांनी जो नवीन म्हणजे बरेच वर्ष जे वारीमध्ये सहभागी होणारे जे ज्येष्ठ नागरिक आहे त्यांच्यासाठी वेगळं काहीतरी नियोजन करून त्यांचे पायाची मालिश असो, कंबर, कोणाची कंबर दुखत असेल, काय असेल, त्याच्यासाठी त्यांनी चांगल्या प्रकारची सेवा इथे उपलब्ध करून दिली. त्याबद्दल साठे कुटुंबियांचं मी मनपूर्वक आभार मानतो.
कसं वाटलं? तेल कसं आहे?
हलत नव्हतं त्यांचा हात,
असं हलत हलत नव्हतं.
सांगा सांगा
असं होतं, असं
बरोबर.
हा, तुला तुला तेवढं करून
जेवायला.